अगर कर्म में है सच्चाई तो कर्म कहाँ निष्फल होगा. हर एक संकट का हल होगा, हर एक संकट का हल होगा और वो आज नहीं तो कल होगा. लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है. सोने को जितनी आग लगे उतना ही प्रखर निखरता है. हीरे को जितनी धार लगे उतना ही खूब चमकता है. हीरे को जितनी धार लगे उतना ही खूब चमकता है. मिट्टी का बर्तन जब पकता है तब खूब खनकता है. मिट्टी का बर्तन जब पकता है तब खूब खनकता है. सूरज सा बनना है तो सूरज सा जलना होगा, सूरज सा बनना है तो सूरज सा जलना होगा. नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आलम के बेटे ये क्यों सोचे कि राह सरल होगी, कुछ वक्त ज्यादा लगेगा पर संघर्ष जरूर सफल. क्लिअर सगळे ना? तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्ही नक्की प्राप्त करणार. तो जे जो संघर्ष आहे तो नक्की सफल होईल, तुम्ही ते यश प्राप्त कराल. पण त्यासाठी आपण कधी हार मानायची नाहीये. आपण बघितलंय की जे काही लोखंड आहे मजबूत केव्हा बनतंय, जेव्हा ते खूप गरम होतंय त्यावेळी लोखंड काय होतंय, मजबूत बनतंय, बरोबर. जो काही हिरा आहे तो केव्हा चकाकतोय, जेव्हा त्याला भरपूर धार लागते तेव्हा हिरा काय चकाकतोय, बरोबर ना. किंवा जे समजा मातीचं भांड आहे, आपलं मटकं आहे, जर समजा फक्त हे मटकं आपण बनवलं, मातीचं आपण बनवलं, ते आपण असंच ठेवलं तर पटकन फुटेल, बरोबर. पण जेव्हा ते मातीचं मटकं आपण त्याला भाजतोय, बरोबर ना, तेव्हा ते काय होतंय, मजबूत बनतंय. नदी जर का समजा अशी कुठं प्रवाह करत असेल तर जी काही नदी आहे ती थोडे जाईल कुठेतरी आणि थांबेल, तिचा प्रवाह त्या ठिकाणी काय होईल, बंद होईल, स्टॉप होईल. पण जी नदी आहे ती काय करते, जेव्हा समजा जे काही डोंगर आहे ते डोंगर मात्र पडते तेव्हा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे एकदम जे काही दृश्य आहे ते दृश्य चांगल्या प्रकारचं असतं ना. आता आपण बघतोय की समजा हा जो सूर्य आहे, सूर्य चमकतोय. आपल्या सूर्याचा सूर्याची पॉवर एवढी आहे की आपण सूर्याकडे बघू पण शकत नाही. आपण नॉर्मली विचार काय करतोय की अरे सूर्य त्या ठिकाणी असा आहे तसा आहे, पण सूर्याची पॉवर एवढी का आहे, कारण की तो स्वतः जळतोय एवढा. तुम्ही विचार करा की जर समजा आपण या पृथ्वीवर इथं आहे एवढ्या लांब सूर्यापासून समजा एवढी गरमी होते उन्हाळ्यामध्ये, तर तुम्ही विचार करा की जो सूर्य सपोज आहे त्याने किती उष्णता असेल, बरोबर ना. जेव्हा तो एवढी उष्णता सहन करतोय तेव्हा तो काय करतो, पॉवरफुल आहे, पूर्ण जगाला काय करतोय, जो काही प्रकाश आहे उजेड देतोय. मग जर समजा आपल्याला यश प्राप्त करायचं असेल मग आपल्याला कसं सहज यश प्राप्त होईल, बरोबर ना. मी विचार करतोय मला समजा I S officer, I P S officer, मला सायंटिस्ट बनायचं आहे, किंवा मला समजा चार्टर्ड अकाउंटंट कॉमर्स वाले मला समजा हे बनायचं आहे, किंवा मला ऑफिसर बनायचं आहे, मी फक्त विचार करतोय, मी बनेल का? नाही. मी फक्त विचार केला तर मी बनू शकणार नाही. मी जे विचार करतोय ते कृतीत आणणं फार महत्वाचं.
जे सांगतोय नीट विचार करा की जे आपण विचार करतोय ना ते आपण कृतीत आणणं फार महत्वाचं आहे. आणि जेव्हा आपण ते कृतीत आणू तेव्हा आपण यश प्राप्त करू शकतो. Otherwise we can't be successful in our life. Okay, जर समजा आपण कृतीमध्ये नाही आणलं तर आपण आपल्या लाईफमध्ये कधीही आपण सक्सेसफुल बनवू शकणार नाही. आणि हा जो गेम आहे ना तो आपला फुल्ली मनाचा गेम आहे. तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं की मनात दोन प्रकार आहेत, कॉन्शियस माइंड आणि subconscious mind. Okay, so conscious mind काय आहे? जागृत मन आहे. आणि सबकॉन्शियस माइंड काय आहे? जे जागृत मन नाहीये, ज्याला आपलं जे कॉन्शियस माइंड सांगेल ना तेच ते करतात, ते काय वेगळं करणार नाही. जर सपोज आपल्या कॉन्शियस माइंडने सांगितलं की तू खूप हुशार आहे, तर आपलं सबकॉन्शियस माइंड सांगतोय हा मी हुशार आहे. जर समजा आपल्या कॉन्शियस माइंडने समजा आपल्या सबकॉन्शियस माइंडला माइंडला सांगितलं की तू ढ आहे, तो काय ऍक्सेप्ट करतोय? हा मी ढ आहे. क्लिअर? समजा एखादा समजा मुलगा मुलगी क्लासमध्ये समजा या ठिकाणी आपण प्रेझेंट आहे, बसलो, काही ना वाटतंय की मी क्लासमध्ये किंवा समजा अभ्यास काय मी आहे ढ आहे. मी ढ का आहे? कारण की माझं माइंड सांगतोय की मी ढ आहे. आणि एखाद्याला वाटतंय की मी हुशार आहे, मी हे करू शकतो, त्याला असं का वाटतंय? त्याला मन सांगतंय की मी हे करू शकतो. हा जो पूर्ण खेळ तो मनाचा कसा आहे आपण एक स्टोरी बघूया की मी तो मागे सांगितलं असेल की क्लासमध्ये लेक्चर चालू होतं आणि त्या क्लासमध्ये जे काही गणितचे मॅडम होते, गणितचे मॅडम आले आणि त्या लेक्चर घेतलं आणि लेक्चर घेतल्यानंतर त्यांनी एक जे काही प्रॉब्लेम होतं गणित होतं ब्लॅकबोर्डवर लिहिलं आणि सांगितलं की हे जे गणित आहे ना ते मला सुद्धा जमलेलं नाही, हे गणित काय आहे कठीण आहे, हे गणित मला सुद्धा जमलं नाही. मग त्यावेळेस एक मुलं क्लासमध्ये झोपलेलं होतं आणि जी काही बाकी मुलं होती त्या सगळ्यांना माहिती की हे जे प्रॉब्लेम आहे ना ते मॅडमला जमलेलं नाहीये. तो तो मुलगा क्लासमध्ये झोपलेला त्याला माहित नाही की हे गणित मॅडम सुद्धा जमलं नाही असं. बेल वाजली, सगळी मुलं क्लासमधून बाहेर पडली आणि जो मुलगा झोपला होता ना तो पण उठला. त्याने बघितलं हा मॅडमने काहीतरी ब्लॅकबोर्ड लिहिलंय, त्यानंतर प्रॉब्लेम लिहिलाय, त्याने पटापटा लिहिलं प्रॉब्लेम. त्याला वाटलं हे काय दिलं असेल, होमवर्क दिलं असेल. तो मुलगा घरी गेला आणि ते जे गणित आहे त्याने सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याने ते गणित सोडवलं. तो मुलगा नेक्स्ट डे क्लासमध्ये आला आणि मॅडम सांगतोय, मॅडम मी होमवर्क कंप्लीट केला. मॅडम शॉक, सरप्राईज, अरे मी ते काल होमवर्क दिलेलंच नाही. मॅडम दिलेला बोलतो ना, हे बघा बोलतो मी सॉल्व्ह केलं बोलतो कालचा प्रॉब्लेम. मॅडम अजून सरप्राईज की जे गणित समजा मला जमलं नाही ते गणित ह्याला कसं काय समजा, बरोबर? तर ते गणित त्या मुलाला का जमलं? कारण की त्याला हे माहित नव्हतं की हे गणित मॅडम सुद्धा जमलं नाही असं, किंवा मॅडमला जमत नाही हे त्या मुलाला माहित नव्हतं. आणि बाकी मुलांचा प्रयत्न सुद्धा केला नाही. का प्रयत्न नाही केला? कारण की बाकी मुलांना माहित होतं की हे गणित मॅडमला जमत नाही तर आपलं कुठे काय जावे.
बरोबर ना? बाकी मुलाचा विचार काय होता की हे गणित मॅडम नाही जमलं तर आपल्याला कुठं जमेल, त्याच्यामुळे त्याने कधी ट्रायही केलं नाही. पण त्या मुला माहिती त्या मुलाला माहित नव्हतं की हे गणित मॅडमला जमत नाही असं. त्यामुळे प्रयत्न केला आणि तो जो मुलगा आहे त्याने गणित सॉल्व्ह केलं. म्हणजे हा जो फुल्ली गेम आहे तो कसा गेम आहे? आपल्या मनाचा खेळ आहे. हा खेळ कसा आहे? एक आरोपी होता जो बलात्कारी होता आणि जे न्यायाधीश त्याने फिक्स केलं की ह्याला शिक्षा काय द्यायची, फाशीची शिक्षा द्यायची. पण त्यावेळेस सायंटिस्ट होते आणि सायंटिस्टने काय ठरवलं की आपण ह्याच्यावरती प्रयोग करायला पाहिजे, जे काही समजा मानसिकचा आहे ना, आपण तो काहीतरी प्रयोग करायला पाहिजे. आणि सायंटिस्टने रिक्वेस्ट केली न्यायाधीशांना की सर आपण या मुलाला समजा फाशी शिक्षा द्यायचीच आहे, पण आम्हाला प्रयोग करायचा आहे, आम्ही तो प्रयोग करू शकतो का असं. न्यायमूर्ती त्याने अनुमती दिली की हा तुम्ही प्रयोग करू शकता. मग जे सायंटिस्ट होते त्याने सांगितलं त्या आरोपीला की तुला उद्या आम्ही अकरा वाजता सकाळी जो काही सर्प आहे तुला आम्ही सर्पाचा काही दंश करणार आहे आणि तू मरशील. त्या डोक्यात तेच होतं की मला उद्या अकरा वाजता काय करतील, सर्पाचा दंश देतील आणि मी मरेल. ठीक आहे. मग नेक्स्ट झाले अकरा वाजले, त्या आरोपीला आणलं आणि जे सायंटिस्ट आहेत त्यांनी काय काय केलं, दोन टाचण्या घेतल्या, दोन टाचण्या घेतल्या आणि तो जो आरोपी आहे त्याच्या डोळ्याची पट्टी बांधली होती, ब्लॅक टाईपची पट्टी बांधली होती, त्याचं बसवलेलं होतं. आणि सायंटिस्ट लोकांनी दोन टाचणे होते ना, ते दोन टाचणे असे टोचले. आरोपी डोक्यात काय होतं की अकरा वाजता मला काही सर्पदंश करणार आहे, बरोबर? आरोपीच्या डोक्यात ते होतं, पण हे टोचले काय, दोन टाचणे टोचल्या. जसे टाचणे टोचले ह्याला वाटलं सर्पदंश झाला, आता मी मरणार. आणि झालं तेच. जसा सर्पदंश टाचणे टोचले, काही वेळनंतर त्या तोंडातून फेस यायला लागला, त्याची काही जे बॉडी आहे ती बॉडी काळी पडायला लागली आणि तो जो आरोपी आहे तो त्या ठिकाणी मेला. मी जसं आपल्या साप चावल्यावर होतोय ना, तसं त्या माणसाला झालं. तसं का झालं? कारण की त्या माणसाचा विचार केला की मला साप चावलाय आणि साप चावलं काय होतंय, तोंडातून फेस येतोय, जे आपलं अंग आहे त्याला काळं पडतंय, सेम तसं झालं. त्याच्या बॉडीमध्ये काही हॉर्मोन आहे ते त्यामध्ये हॉर्मोन सिक्रेट झालं आणि तो माणूस त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. क्लिअर? सो हा जो पूर्ण गेम आहे, आपल्या मनाचा खेळ तुम्ही ठरवलं तर तुम्ही खूप काही करू शकता. जर नाही ठरवलं तर आपण काहीही प्राप्त करू शकणार नाही.
सो जे आपलं लाईफ आहे, आपण चांगल्या प्रकारे जगत राहायचं आहे. जिंदगी आहे ते आपले इम्तिहान बरेचसे त्या ठिकाणी आपली स्पर्धा घेते, परीक्षा घेते, आपली स्पर्धा देत राहायचं, देत राहायचं, आपण कधी हार मानायची नाही आणि लाईफ कशी जगायची आहे. सांगतात की बख्श खुदा उनको, बख्श खुदा उनको जिनकी किस्मत खराब होती है और वो हरगिज बख्शे नहीं जाते जिनकी नीयत खराब होती है. आठवते काय? बख्श खुदा उनको जिनकी किस्मत खराब होती है और वो हरगिज बख्शे नहीं जाते जिनकी नीयत खराब होती है. ना मेरा एक होगा, ना तेरा लाख होगा, ना तारीफ तेरी होगी, ना मजाक मेरा होगा. गुरूर ना कर साहिल शरीफ का, तेरा भी खाक होगा और मेरा भी खाक होगा. जिंदगी भर ब्रांडेड ब्रांडेड करने वालों याद रखना, जिंदगी भर ब्रांडेड ब्रांडेड करने वालों याद रखना, कफन का कोई ब्रांड नहीं होता. कोई रोकर दिल बहलाता है तो कोई हंसकर दर्द छुपाता है. क्या करामत है कुदरत की, जिंदा इंसान डूब जाता है पानी में और मुर्दा तैर कर दिया. मौत को कभी देखा तो नहीं, मौत को कभी देखा तो नहीं, पर वो शायद बहुत खूबसूरत होगी. कमबख्त जो भी उससे मिलता है जीना छोड़ देता है. जिंदगी में ना जिंदगी में ना जाने कौन सी बात आखिरी होगी, ना जाने कौन सी रात आखिरी होगी. जिंदगी में ना जाने कौन सी बात आखिरी होगी, ना जाने कौन सी रात आखिरी होगी. सो जिंदगी में एक दूसरे से मिलते जुलते रहा करो यारो, ना जाने कौन सी मुलाकात आखिरी होगी, ना जाने कौन सी मुलाकात. क्लिअर? लाईफ हे सांगते की जीवनामध्ये कोणाची शेवटची वेळ कोणती असेल कोणाला काहीच माहित नसतं. त्यामुळे जीवन आहे ना, ते आपण चांगल्या प्रकारे जगत राहायचं आहे. आमचं उन्नीस वीस होतंय पण त्याने राग मानत का नाही. आमचा स्टाफ असेल किंवा एक्स वाय झेड काही असेल, पण राग तेवढ्या पुरता असतो. नेक्स्ट वाटतंय, अरे यार, कोण या ठिकाणी कायम राहायला आलंय, बरोबर आहे ना? जिंदगी आपली हे नाहीये, आपलं घर हे नाहीये. एक ना एक दिन सबको ये जो घर है ये बदलना पड़ेगा. तर की जिंदगी एक किराए का घर है, सबको एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जे आपलं जीवन काय आहे, भाड्याचं घर आहे आणि हे जे भाड्याचं घर आहे ना, एक दिवस सगळ्यांनाच बदलायचं आहे. सो आपण सगळ्यांनी सगळ्यांचीच काय प्रेमाने राहायचं आहे, चांगल्या प्रकारे बिहेव करायचं आहे. सो सुविधा अभ्यंकर सांगते की आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातली फुलांची झुलती कमान आहे, काट्यातली फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते दुनिया दुकान आहे. जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे, जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. कारण की सुंदर धबधबा पडायला पाण्यालाही उंचावं म्हणतात.
बरोबर ना? लाईफमध्ये जी गोष्ट आहे जी पाहिजे असेल सहज भेटत नाहीये. जिंदगी में जो हम चाहते हैं वो आसानी से नहीं मिलता. जिंदगी में जो हम चाहते हैं वो आसानी से नहीं मिलता, लेकिन सच तो ये है कि हम भी वही चाहते हैं जो आसान नहीं होता. अरे मला I S officer बनायचंय, मला I P S officer बनायचंय, एवढं सहज सोपं आहे का? दुकानात घेऊन मी खाऊ घेतली, एवढं सोपं आहे का? नाही. It's not very easy, but it's not impossible. हे इम्पॉसिबलच नाही. तुम्ही ठरवून तुम्हाला बनायचं असेल तुम्ही बनवू शकता, पण त्यासाठी तुम्हाला भरपूर मेहनत घ्यावी लागेल. क्लिअर? शेवट सांगतोय की लाईफ काय ऍक्च्युअल मध्ये आहे आणि आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे का जीवन जगायचं आहे. आयुष्य चित्रपटाला वन्स मोर नाही, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, हव्या हव्यासे वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड ही करता येत नाही. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, हव्या हव्यासे वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही, नको नकोसे वाटणाऱ्या क्षणाला डिलीट ही करता येत नाही, नको नकोसे वाटणाऱ्या क्षणाला डिलीट ही करता येत नाही. हा रोजचा तोच असा रियालिटी शो नाहीये, हा रोजचा तोच असा रियालिटी शो नाहीये. म्हणून प्रत्येकाचे प्रेमाने वागा, भरभरून जगा, कारण की आयुष्याचा हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. क्लिअर? सो सगळ्यांनी सगळ्यांशीच प्रेमाने वागायचं आहे. भांडण तंटा होतोय, संसार आहे, जीवन आहे, समजा जग आहे, तर थोडंफार इकडे उन्नीस बीस होणार, पण कुणी रागावून राहायचं नाहीये. नाहीतर कधी काही समजा आपण एखाद्याशी काय करतोय, क्रॉस करतोय, भांडण करतोय, अजिबात बोलत नाही आणि बाय चान्स त्या माणसाची विकेट पडलेली असते किंवा विकेट पडते, नंतर पस्ताव होतो, अरे यार मी त्या माणसाशी बोललोच नाही, मी त्या माणसाशी फार वाईट बिहेव केलं, मी असं नको करायला पाहिजे. बरोबर ना? सो आपण जोपर्यंत जिवंत आहेत ना, पण तोपर्यंत सगळ्यांशी चांगल्या प्रकारे वागायचं आहे. सो I hope तुम्हाला जे सांगितलंय आपण चांगल्या प्रकारे आत्मसात करण्याचा प्रयत्न कराल. सगळे काही गोल आहे, जे आपला एम आहे ते तुम्ही फिक्स कराल, बरोबर? आणि फक्त फिक्स नाही, तुम्ही डायरेक्ट ऍक्शन मोडवरती याल की जे आपल्याला बनायचं आहे ना, तुम्ही त्यासाठी ऍक्शन घ्यायचे आहे. त्यासाठी आपण जे प्रयत्न आहे ते प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि लाईफमध्ये आपण कधीही हार मानायची नाहीये. हम्म? सुद्धा हे जीवन आहे ना, जिंदगी आहे ना, ते या प्रकारे आहे. शेवट सांगतोय की लाईफ काय ऍक्च्युअल मध्ये आहे, आपण हार का मानायची नाही. सपोज जीवन असं आहे की सपोज इकडे असं बॉल कोणी फेकताय पण स्टंप नाहीये, स्टंप मागे नाहीये, सो मागे स्टंप नसतील तुम्ही आउट होणार का? तुम्हाला वाटलं मी आउट व्हायला पाहिजे तरी तुम्ही आउट होऊ शकणार नाही.
सो आपण जो काही गेम आहे लाईफचा तो आपण खेळत राहायचा आहे. सोबत फर्स्ट बॉल येतोय, म्हणजे पहिली संधी येते, तुम्ही जर मारण्याचा प्रयत्न करताय, बीट होतोय, बॉल मागे जातोय, तुम्ही आउट होताय का? नाही, तुम्ही आउट होत नाहीये. जिंदगी परत बॉल टाकते, सो दुसरा बॉल तुम्ही परत मारण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही परत बीट होताय, बॉल परत मागे जातोय, तुम्ही आउट होत नाही. तिसरा बॉल, चौथा बॉल, पाचवा बॉल, तुम्ही सगळे चुकताय, बरोबर? आणि सहावा बॉल तिकडे जिंदगी बॉल टाकते, तुम्ही मारता डायरेक्ट सिक्स, म्हणजे सिक्स मारले सहा रन, म्हणजे पहिल्या पाच बॉल भरपाई त्या ठिकाणी कव्हर होते. सो लाईफ मध्ये आपण कधी हार मानायची नाहीये. जे काही प्रयत्न आहेत आपण प्रयत्न कधीही सोडून द्यायचे नाहीये. आणि मला असं काही कधी वाटलं ना तर जे काही मोठमोठी माणसं आहेत त्यांचं आपण चरित्र वाचायचं. सचिन तेंडुलकर असेल किंवा समजा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम असेल, बाबासाहेब आंबेडकर असतील, एम एस धोनी, विराट कोहली यांचे आपण जे काही आत्मचरित्र असतील ती वाचा, मग तुम्हाला समजेल. किंवा धीरूभाई अंबानी आज समजा आपल्या इंडियामध्ये सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, ते तुम्ही आत्मचरित्र वाचा की ते अगोदर कसे होते आणि ते सगळ्यात श्रीमंत कसे बनले. तुम्ही ह्या गोष्टी वाचा, तेव्हा तुम्हाला समजेल की हा हे फेलर मध्ये काहीच नाही हे माझ्यासमोर. तर थॉमस एडिसन त्याने समजा नऊशे नव्याण्णव वेळा समजा बल्ब बनवण्याचा ट्राय केलं तर फेल झाले, त्याने हिंमत हारली का? नऊशे नव्याण्णव वेळा. त्यानंतर मग हजार ते पण प्रयत्न केला की नाही मी ट्राय करणारच आणि एक दिवस असा येईल की मी बल्ब बनवेन, मी सक्सेसफुल होईल. त्यांनी हजार वेळा ट्राय केली आणि त्या ठिकाणी सक्सेस जे काही बल्ब आहे ते बल्ब पेटलं, ते काही बल्ब त्याने आविष्कार केला, त्यांनी रिसर्च केलं, संशोधन केलं आणि ते सायंटिस्ट. सो हार मानायची नाही. सो एकच सांगेन की आपण लाईफमध्ये कधीही क्विट करायचे नाही, कधी आपण हार मानायचे नाही, कधी आपण गिव्ह अप करायचं नाही. सो thank you ऐकल्याबद्दल.